नमस्कार, मी कविता, शंभू किचनमध्ये तुमच्या सर्वांचं मनापासून खूप खूप अभिनंदन. तर शंभू, आज आपण काय बनवणार आहे सांग, काय बनवणार आहे? तर आज आपण वडापाव बनवणार आहोत. तर मग वडापावची रेसिपी बघूयात. तर आधी आपण वडापावसाठी सर्वप्रथम कुटिंग तयार करून घेऊयात. आपण आता बटाटवड्यांच्या कुटिंगची तयारी करून घेणार आहोत. इथे इथे मी बेसन पीठ घेतलेलं आहे, त्यामध्ये मी आता लाल मिरची टाकते, थोडी हळद टाकायची, चवीपुरतं मीठ आणि किंचित थोडा खायचा सोडा यामध्ये आपण टाकणार आहोत. जास्त नाही टाकायचं कारण ते तेल जास्त ओढलं जातं. आणि हे पूर्ण मिश्रण एकजीव करून घेऊयात. हे असं करायचं एकजीव की त्याच्या गठुड्या पण नाही राहिल्या पाहिजे, जास्त घट्ट पण नाही आणि जास्त पातळ पण नाही, असं हे बनवून घ्यायचं. हे आता असं कोटिंग तयार झालेलं आहे. आता हे असं बघू शकता, हे असं एकदम असं पातळ, जास्त पातळ पण नाही आणि जास्त घट्ट पण नाही, असं असलं पाहिजे. बटाटे उकडून घेतलेले आहे बटाटवड्यांसाठी. त्यामध्ये मी आता कोथिंबीर टाकते, खूप सारी कोथिंबीर टाकायची, कोथिंबीरीने खूप छान चव येते. आणि मी ही जी ही आहे ही पेस्ट, हिरवी मिरची, अद्रक आणि लसूण त्याची पेस्ट बनवून घेतलेली आहेत. यामध्ये आता चवीपुरतं मीठ टाकूयात आणि थोडी कलरसाठी लाल मिरची. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यावरती तुम्ही तसं तुम्ही टाकू शकता. तर या याच्यासाठी आपण मी आता जिरे मोहरीची फोडणी देणार आहेत आणि त्यावरती हे टाकून घेणार आहेत. साठी कढई ठेवलेली आहेत. कढईमध्ये मी तेल टाकून ठेवलेलं आहे. आता तेल पण तापलेलं आहे. त्यामध्ये थोडी जास्त मोहरी टाकायची कारण मोहरीने छान अशी चव येते बटाटवड्यांना. आणि त्यामध्ये आता जिरे ॲड करणार आहोत आणि यातच कोत कढीपत्ता टाकायचा. गॅस थोडा कमी करून घ्यायचा कारण कढीपत्ता अंगावरती उडतो. आणि यामध्ये क तेलात क हळद टाकायची कारण हळदीला खूप छान असा कलर येतो तेलामध्ये टाकल्यावरती.
आणि जे हे मिश्रण मी बटाटवड्याचं बनवून घेतलेलं होतं ते मी आता यामध्ये ॲड करणार आहे. पूर्ण मी एकत्र करून घेतलेलं आहे फोडणी ते. आणि आता याचे छान असे वडे वड्यांच्या आकाराने असे गोळे बनवून घेऊयात. हे असे थोडं हाताला तेल लावायचं आणि याला गोळ्यांचा असा छान असा आकार द्यायचा वड्यांचा. आणि एका ताटामध्ये हे आधी बनवून घ्यायचे. तुम्हाला जितके हवे असेल आधी तितके तुम्ही हे आधी बनवून घेऊ शकता. जसे जसे तुम्हाला खायचे असेल तसे तसे तुम्ही बनवून खाऊ शकता. थंड खाण्यापेक्षा तुम्ही यामध्ये कढीपत्ता टाकलेला मी यामध्ये कढीपत्ता टाकलेला होता. तुम्हाला जर नसेल आवडत तर तुम्ही हे बनवून एकदा फोडणी दिल्यानंतर नंतर वडे बनवताना त्यातून कढीपत्ता काढून घेतला तरी चालेल, काय हरकत नाही. खाताना तो दाताखाली येतो, त्यामुळे कुणाला नाही आवडत. वडे मी पूर्ण करून घेतलेले आहेत. आणि आता हे तळण्यासाठी मी आधी इथं गॅसवरती कढई ठेवलेली आहे, तेल तापलेलं आहे. आता यामध्ये आधी आपण लाल चटणीसाठी बनवून घेणार आहोत. पावड्यांसोबत लाल चटणी कशी बनवतात ते आता आपण बघणार आहोत. तर इथे असं पीठ घ्यायचं, हे कोटिंग बनवलेलं होतं तेच पीठ हे वड्यांसाठी. ते अशा असा हात घ्यायचा आणि ते असे त्याच्या अशा तेलामध्ये असे हाताच्या साहाय्याने बनवून घ्यायचं. मोठाच गॅस ठेवायचा कारण हे कडक बनलं पाहिजे. हे आता चटणीसाठी पूर्ण तळून घेतलेलं आहेत मी आता. आणि चटणीसाठी आपल्याला लसूण पण लागणार आहे, तर हा लसूण पण मी तेलामध्ये छान असा तळून घेणार आहे. झाऱ्यावरतीच लसूण ठेवायचा, कारण पूर्ण तेलात टाकला तर इकडे तिकडे पसरला जातो, तर पटकन काढण्यासाठी सोपा होतो, त्यामुळे झाऱ्यावर झाऱ्यावरती धरून ठेवायचा. छान असा तळल्यावरती काढून घेऊयात. हे असं छान तळलेलं आहे आता दिसतो ना लाल झालेलं आहे तळून. आता या चटणी या चटणीमध्ये आता मी लाल मिरची आणि चवीपुरतं मीठ टाकून मिक्सरमधून बारीक दळून घेणार आहेत. चला मग आता आपण वडापाव तळून घेऊयात. हे वडे ह्या पिठामध्ये असे भिजून घ्यायचे आणि आता तेलामध्ये एक एक सोडून द्यायचं. त्या तेलामध्ये टाकताना जरा काळजी घ्यायची, कारण तेल तापल्यामुळं अंगावरती उडण्याची पण भीती असते, त्यामुळे जरा जपून आपण त्यामध्ये टाकूयात.
हे कढईचं राहिलेलं हे चटणीसाठी आपल्याला उपयोगात येतं, तर ते चटणीसाठी बाजूला काढून घ्यायचं. छान क्रिस्पी क्रिस्पी चटणी होते याची, खूप छान लागते. आता हे पूर्ण वडे माझे तळून झालेले आहेत, तर ते आता कसे खायचे ते बघूयात. असा हा एक पाव घ्यायचा, पाव असा मध्यभागी कट करून घ्यायचा, तो कट बरोबर होतो. तर इथे मी लाल चटणी बनवून घेतलेली होती, ती आधी लाल चटणी अशी मस्त पसरून द्यायची आणि एक असा वडा ठेवायचा आणि बाजू अशी दुमटून द्यायची. तर मग माझी वडापावची रेसिपी कशी वाटली कमेंट करून कळवायला नक्की विसरू नका. आणि तुम्ही बी बनवून बघा तुमचे वडा, तुमचा वडापाव कसा झाला हे पण कमेंट करून कळवा. तर मग वेळात वेळ काढून माझा हा व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमच्या सर्वांचे मनापासून खूप खूप अभिनंदन. तर मग भेटूया अशाच पुढील नवनवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा, आनंदात राहा आणि सगळ्यात महत्त्वाचं खात राहा आणि शंभू किचनला सबस्क्राईब करायला नक्की विसरू नका. धन्यवाद.